नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 25 जुलै 2025 आणि सकाळची 11ची वेळ आहे. आपण बघू शकताय, राधानगरी डॅमच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि धरण भरण्यास फक्त 1 फूट पाणी पातळी कमी आहे. 347.50 फूट धरणाची पाणी पातळी झाल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं जातं आणि आज 346.50पर्यंत पाण्याची पातळी आलेली आहे. पाऊससुद्धा खूप जोरदार आहे, त्यामुळे आज संध्याकाळी मध्यरात्री किंवा उद्या दुपारपर्यंत दरवाजे ओपन होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहा. प्रशासनाने सुद्धा आपल्या सूचनांचं परिपत्रक काढलेलं आहे. विविध गावच्या सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांच्यामार्फत नदीकाठच्या लोकांपर्यंत सुद्धा सर्व सूचना पोहोचवल्या जात आहेत. तरीसुद्धा आपण सर्वांनी काळजी घ्या आणि नदीकाठच्या विशेषतः लोकांनी याची काळजी घ्या. कारण राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे आहेत, त्यामुळे पावसाचा जोर वाढला तर सर्वच्या सर्व दरवाजे पण उघडले जाऊ शकतात किंवा एक दोन दरवाजेसुद्धा फक्त उघडले जाऊ शकतात. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या आणि प्रशासनाच्या सर्व सूचनांचे पालन करा. आणि परिपूर्ण आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सदैव कनेक्ट राहा. धन्यवाद.